चला तर मुलांनो, आज आपण द्विपदींची बेरीज कशी करायची ते पाहूया. इयत्ता सातवीमध्ये सराव संच तेहतीसमध्ये या प्रकारची गणितं विचारलेली आहेत. पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक सत्तावन्नमध्ये ही गणितं आहेत. तर या गणितं अगदी सोपी आहे. याची उभी मांडणी, आडवी मांडणी अशा दोन्ही प्रकारच्या मांडणी आपण करू शकतो. आता आडवी मांडणी करून हेच गणित मी तुम्हाला एका शॉर्ट्समध्ये सोडवून दाखवले आहे. तेच गणित मी आता तुम्हाला उभ्या पद्धतीने सोडवून दाखवते. प्रथमतः लिहिते, उभी मांडणी करूया. तर पहा, नऊ पी अधिक सोळा क्यू. आता एकसारखी पदे एका खाली लिहायची. आता इथे पीचं पद आहे तेरा पी आणि क्यूचं पद आहे दोन क्यू. तर ह्यांची बेरीज काय येणार? सोळा आणि दोन यांची बेरीज आली आहे अठरा. क्यू आहे तसा लिहायचा आहे. तेरा आणि नऊ यांची बेरीज आली आहे बावीस आणि पी आहे तसा लिहायचा आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय आलेलं आहे तर बावीस पी अधिक अठरा क्यू. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न पाहूया. हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय आहे? दोन ए अधिक सहा बी अधिक आठ सी आणि सोळा ए अधिक तेरा सी सी अधिक अठरा बी. आता हे दुसरं गणित असल्यामुळे पदे एकसारखी दिलेली नाही. आपण ह्या पदांची उभी मांडणी करताना एकसारखी पदे एकाखाली एक लिहू शकतो. तर आपण उभी मांडणी करूया. उभ्या मांडणीनेच सगळी गणितं सोडवूया. आता पहा, दोन ए अधिक सहा बी अधिक आठ सी. शक्यतो अल्फाबेटप्रमाणेच पदे लिहायची. तर दुसऱ्या ह्याच्यात काय आहे? सोळा ए अधिक तेरा सी आहे. मग हे पद इथे लिहिलं गेलं पाहिजे आणि अठरा बी हे पद इथं लिहिलं गेलं पाहिजे. मग यांची बेरीज करूया. तेरा आणि आठ यांची बेरीज येते एकवीस सी. तर अठरा आणि सहा यांची बेरीज किती येते तर चोवीस बी आणि सोळा आणि दोन यांची बेरीज येते अठरा ए. मग आपलं उत्तर काय आलेलं आहे तर अठरा ए अधिक चोवीस बी अधिक एकवीस सी. अशा प्रकारे सजातीय पदे एकाखाली एक मांडून त्यांची बेरीज करायची आहे. त्यानंतर तिसरं गणित काय आहे? तेरा एक्स वर्ग वजा बारा वाय वर्ग आणि दुसरा आहे सहा एक्स वर्ग वजा आठ वाय वर्ग. आता इथे चिन्हे वेगळी वापरलेली आहेत. इथून मागे आपण सगळी धनचिन्ह वापरून त्यांची बेरीज केली आहे. चला आपण उत्तर पाहूया. तेरा एक्स वर्ग वजा बारा वाय वर्ग अधिक सहा एक्स वर्ग वजा आठ वाय वर्ग. एकाखाली एक सजातीय पदे लिहायची आहेत. वाय वर्ग वाय वर्ग आहे तसं लिहायचं. दोन्ही वजा असल्यावर त्यांची बेरीज होते व चिन्ह वजाचंच लागतं. मग बारा आणि आठ यांची बेरीज आली आहे वीस आणि चिन्ह वजाच राहणार आहे. आणि तेरा आणि सहा यांची बेरीज येते एकोणीस एक्स वर्ग. म्हणून आपलं उत्तर काय आलेलं आहे, एकोणीस एक्स वर्ग वजा वीस वाय वर्ग. अशा प्रकारे वजा चिन्ह आलं तरी गोंधळून न जाता तुम्ही ती गणितं व्यवस्थित सोडवायला हवीत. धन आणि ऋणाचे नियम माहिती असेल तर ही गणितं सोडवायला फारशी अवघड नाही. तर पहा चौथं गणित काय आहे, तर सतरा ए वर्ग बी वर्ग अधिक सोळा सी आणि दुसरं आहे अठ्ठावीस सी वजा अठ्ठावीस ए वर्ग आणि बी वर्ग. इथेही काय करूया, सजातीय पदे एकाखाली एक लिहून घेऊया. पहिलं सतरा ए वर्ग आणि बी वर्ग अधिक सोळा सी. आता बघा हे सीचं पद असल्यामुळं ते इथे लिहूया आपण अठ्ठावीस सी, त्याला धनचिन्ह आहे, आणि वजा अठ्ठावीस ए वर्ग आणि बी वर्ग. हे चिन्ह आहे तसंच लिहायचं आहे आणि ह्यांची आता आपण बेरीज करूया. हेच गणित आपण आडव्या मांडणीनेही सोडवू शकतो, पण उभी मांडणी जास्त सोपी जाते. तर अठ्ठावीस आणि सोळा यांची बेरीज किती येईल, आठ आणि सहा यांची बेरीज येते चौदा, हातचाला एक, हे चव्वेचाळीस सी. हे बी वर्ग ए वर्ग आहे तसं लिहायचं आहे. अधिक वजा असल्यावर त्यांची वजाबाकी होते व चिन्ह मोठ्या संख्येचं लागतं, त्यामुळे अठ्ठावीसमधनं सतरा वजा केले तर उत्तर येणार आहे आपलं वजा अकरा. चिन्ह मोठ्या संख्येचं आलेलं आहे. तुम्ही एका कच्च्या पेजवर ह्यांची वजाबाकी करा, मी तोंडी केलेली आहे. तर उत्तर आलं आहे वजा अकरा ए बी वर्ग अधिक चव्वेचाळीस सी. कितीही मोठं गणित आलं तरी घाबरून न जाता हळूहळू स्टेपवाईज गणित केलं तर उत्तर आपलं शंभर टक्के बरोबर येतं. आणि गणित हा एकच विषय स्कोरिंगला असतो, त्यामुळे इथे एकही मार्क जाऊ नये याची आपण दक्षता घ्यावी.
तर पाचवं गणित काय आहे? तीन वाय वर्ग वजा दहा वाय अधिक सोळा आणि दोन वाय वजा सात. तर पहा, आपण उभी मांडणी करूया. तीन वाय वर्ग वजा दहा वाय अधिक सोळा. तर वाय वर्गाचं पद इथे नाही आहे म्हणून आपण शून्य वाय वर्ग लिहूया. तर ह्याचं पद काय आहे? दोन वाय आणि ह्याचं वजा सात. आता सोळा आणि सात यांची अधिक वजा असल्यावर वजाबाकी होते व चिन्ह मोठ्या संख्येचं लागतं म्हणून अधिक नऊ येणार आहे. तर दहातनं दोन गेले, राहिले आठ. चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणून वजा आठ वाय आणि तीन वाय वर्ग आहे तसे राहणार आहेत. म्हणजेच आपलं उत्तर काय आलं? तीन वाय वर्ग वजा आठ वाय अधिक नऊ. अशाच प्रकारे आपण सहावं गणितही पाहूया. सहावं गणित काय आहे? वजा तीन वाय वर्ग अधिक दहा वाय वजा सोळा आणि सात वाय वर्ग अधिक आठ. ते सजातीय पदे एकाखाली एक घेणं खूप महत्त्वाचं आहे किंवा सजातीय पदांची बेरीज वजाबाकी करणं हे महत्त्वाचं आहे. आपल्याला कळली पाहिजे सजातीय पदं कोणती आहे. अधिक दहा वाय वजा सोळा. आता इथं वाय वर्गाचं कोणतं पद आहे? तर सात वाय वर्ग. आता वायचं पद नाही, आपण अधिक शून्य वाय लिहूया आणि अधिक आठ. आता पहा, सोळा आणि आठ एक धन ऋण असल्यावर ह्यांची आपली वजाबाकी होणार आणि चिन्ह मोठ्या संख्येचं लागणार म्हणून वजा आठ हे आपलं उत्तर आहे. अधिक दहा वाय आहे तसं लिहिणार आणि वजा तीन अधिक सात यांचीही वजाबाकी होणार आणि सातला अधिक चिन्ह असल्यामुळे उत्तराला अधिक चिन्ह आलेलं आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय आलेलं आहे? चार वाय वर्ग अधिक दहा वाय वजा आठ. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बैजिक राशींची म्हणजे द्विपदींची बेरीज आणि वजाबाकीही पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. Thank you for watching.